शेतकरी मित्रांनो नमस्ते. आपल्याला जे व्हिडिओमध्ये झाड दिसत आहे ते आपण रोजच पाहतो आपल्या शेतामध्ये, घराजवळ, बांधावर आपल्याला रोजच ते दृष्टीस पडते. परंतु याचे फायदे खूप अनेक आहेत आणि शेतकऱ्यांसाठी तर हे एक कल्पवृक्षच आहे. तर आता सध्या पावसाळा चालू झाला आहे आणि या झाडावर अशा निंबोण्या आपल्याला दिसत असतील. या निंबोळ्या म्हणजे एक आपल्या शेतासाठी, आपल्या पिकांसाठी एक छानसं कीटकनाशक औषध आहे. या निंबोळ्यांपासून आपल्याला निंबोळी अर्क अत्यंत सुरक्षितपणे बनवता येते आणि हे एक अत्यंत सुरक्षित असं कीटकनाशक आहे. म्हणजे जे शेतकरी नैसर्गिक शेती करतात किंवा सेंद्रिय शेती करतात त्यांच्यासाठी तर ही एक खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला आता या निंबोळ्या सध्या फक्त काय करायच्या आहेत, झाडाला ज्या आलेल्या आहेत त्या जमा करून ठेवायच्या आहेत. आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, आपल्या बांधावर किंवा घराशेजारी किंवा कुठेतरी झाड असेल, रस्त्याला तर खूप झाडे असतात, झाडाजवळ जाऊन आपल्याला फक्त काय करायचं आहे, या झाडावर असणाऱ्या निंबोळ्या एखाद्या बांबूचा टोकर असेल किंवा बांबूची काठी असेल त्या काठीने फांद्या हलवायच्या आहेत आणि खाली पाडून गोळा करून ठेवायच्या आहेत आणि गोळा करून आपल्या घरी घेऊन जायच्या आहेत आणि सावलीमध्ये किंवा ऊन असेल तर उन्हामध्ये वाळवून तयार करून ठेवायच्या आहेत. वाळल्यानंतर ह्या निंबोळ्या आपल्याला वर्षभर वापरता येतात. तर या कडुनिंबाच्या या निंबोळ्यांमध्ये निबिडिन, निबिन, मेलॅट्रियान आणि ॲझॅडिरॅक्टिन असे अनेक महत्त्वाचे घटक असतात. आता यापैकी जो महत्त्वाचा घटक आहे तो आहे ॲझॅडिरॅक्टिन. हा ॲझॅडिरॅक्टिन जो घटक आहे हा एक कीटकनाशक म्हणून, आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणून काम करतो आणि तो मावा, तुडतुडे, पाने खाणारी अळी, पाने पोखरणारी अळी, देठ कुरतडणारी अळी, खोडकिडा, घाटे अळी, अमेरिकन बोंडअळी, फळमाशी, फुलकिडे, पांढरी माशी, त्याचप्रमाणे आता मकावर मोठ्या प्रमाणात येणारी अमेरिकन लष्करी अळी, या सर्व प्रकारच्या किडींसाठी एक महत्त्वाचं उपाय म्हणून आपल्याला निंबोळी अर्क वापरता येतो. तर सध्या आपण फक्त निंबोळी अर्काचे महत्त्वच जाणून घेणार आहोत आणि दुसरा व्हिडिओ आपण निंबोळी अर्क कसा तयार करायचा यावर बनवणार आहोत. तर यामुळं काय होतं माहिती का, जो आपण निंबोळींपासून निंबोळी अर्क बनवतो तो फवारणी केल्यानंतर त्या पानाला एक कडवटपणा तयार होतो. कडवटपणा तयार झाल्यानंतर जी किडीची मादी असते ती मादी त्याच्या उग्रवासामुळे त्या पिकाजवळ येत नाही, त्या पानावर येत नाही आणि त्यामुळे तिला त्या ठिकाणी अंडी घालता येत नाही किंवा घालतच नाही. त्यामुळे ती काय करते, शेजारी बांधावर वगैरे किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी तो निंबोळी अर्क फवारलेला नसेल अशा ठिकाणी जाऊन अंडी घालते. परिणामी ती पुढे जी अळी तयार होणार आहे ना, ती अळी आपल्या पिकात येतच नाही, ती साईडला कुठेतरी दुसरीकडे राहते आणि आपल्या पिकाचं त्यापासून बचाव होतो. म्हणजे अशा प्रकारे एक प्रतिकारक्षम तसेच प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण निंबोळी अर्काचा पिकावर उपयोग करू शकतो. त्यामुळे आपल्या पिकाचं या मगाशी सांगितलेल्या किड्यांपासून नक्कीच संरक्षण होणार आहे. तर निंबोळी अर्क आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कशा प्रकारे तयार करायचा आहे. तर शेतकरी मित्रांना एवढीच विनंती आहे, तुमच्या घराजवळ जर लिंबाचे झाड असेल किंवा शेतामध्ये लिंबाचे झाड असेल किंवा बांधावर लिंबाचे झाड असेल तर त्याच्या निंबोळ्या आता तुम्ही गोळा करून ठेवा, वाळवून ठेवा आणि त्याचा उपयोग आपल्याला पुढे आता आपलं सोयाबीन मका पीक पेरणी चालू आहे तर त्याच्यावर अळीचा वातावरण पावसाळी असल्यामुळे नक्कीच प्रादुर्भाव होत असतो आणि होतही आहे. तर त्यासाठीच आपण आपल्या जवळच्या कृषी सेवा केंद्रातून एखादं निंबोळी अर्क किंवा निम ऑइल किंवा इतर कीटकनाशक आणून फवारणी करत असतो. कमीत कमी एक एकरसाठी आपल्याला त्यासाठी 500 ते 600 रुपये खर्च येत असतो. तर आणि आपण 2-3 फवारण्या घेतल्या तर तो 1,500 ते 2,000पर्यंत खर्च जातो. तर आपण जर घरच्या घरीच निंबोळी अर्क बनवला तर आपला हा खर्च नक्कीच वाचणार आहे आणि आपण स्वतः घरच्या घरी बनवलेला असल्यामुळे तो एकदम गॅरंटेड निंबोळी अर्क आपला असणार आहे. ज्या PPMचा पाहिजे त्या PPMचा, ज्या टक्केवारीचा पाहिजे असेल त्या टक्केवारीचा आपण तो निंबोळी अर्क तयार करू शकतो. आपल्याला स्वतःच खात्री असल्यामुळं त्याचा इफेक्टसुद्धा आपल्या पिकाला पाहिजे तसा होणार आहे. कारण आता बाजारामध्ये सुद्धा बोगस प्रकारचे औषधं, कीटकनाशकं, निंबोळी अर्क किंवा नीम ऑइल मिळत असतात. पैसे देऊनसुद्धा आपली फसवणूक होत असते. त्यामुळे आताच वेळ आहे आपल्याला निंबोळ्या गोळा करून ठेवा, म्हणजे भविष्यात आपल्याला घरच्या घरीच आपलं कीटकनाशक बनवता येईल. संतांनी आपल्या म्हटलेलं आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. या उक्तीप्रमाणे आपल्या शेतातच आपल्या निंबाचं झाड आहे आणि त्यापासून आपण एक कीटकनाशक स्वस्तात तयार करू शकतो. परंतु आपण तसं न करता बाजारातून विकत आणतो आणि उत्पादन खर्च वाढवतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आत्ताच आपल्या जवळच्या झाडावरच्या निंबोळ्या गोळा करून ठेवाव्यात आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला शेअर करा. शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन व्हिडिओ या माध्यमातून आपल्यापर्यंत आणत असतो. तर आपला एक लाईक, आपला एक शेअर आणि आपला एक सबस्क्राईब माझ्यासाठी एक मैलाचा दगड असतो. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.